नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजेच मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती आहे मुंबई. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया थोडक्यात. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे अकरा हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून वाशी मार्केटमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर आवक आहे इथे अकरा हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची. मुंबई वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला इथे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव. तर भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.